नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावरती सोयाबीनचे पैसे जमा होण्यास सुरुवात. होय, शेतकऱ्यांसाठी ही एक आनंदाची बातमी आहे. सोयाबीन खरेदीला गती, शेतकऱ्यांच्या खात्यावर रुपये 3 कोटी रुपये जमा. उर्वरित शेतकऱ्यांनी 30 नोव्हेंबरपर्यंत नोंदणी करावी. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. उस्मानाबाद, Dharashiv जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. बारदानाच्या तुटवड्याअभावी सोयाबीन हमीभाव खरेदी केंद्र सुरू होण्यास विलंब झाला. त्या अडचणी आता दूर केल्या जाणार आहेत. खरेदीलाही मोठी गती आली आहे. आजवर 12,758 क्विंटल सोयाबीनची खरेदी पूर्ण झाली आहे. तर निकषात बसणाऱ्या 6,328 क्विंटल सोयाबीनचे रुपये 4,892 या भावाप्रमाणे 3 कोटी 9 लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झालेले आहे. तर उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यावरती 4 दिवसाच्या आत रक्कम जमा केली जाणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप हमीभाव खरेदी केंद्राकडे नोंदणी केली नाही त्यांनी 30 नोव्हेंबरपर्यंत नोंदणी करून घ्यावे असं आवाहन करण्यात आलेलं आहे. Dharashiv जिल्ह्यातील 17 हमीभाव खरेदी केंद्रावरून सोयाबीन खरेदी सुरू झाली आहे. सुरुवातीच्या काळात बारदानाचा तुटवडा निर्माण झाल्यामुळे खरेदी प्रक्रियेत विलंब निर्माण झाला होता. फेडरेशनकडे पाठपुरावा करून बारदाना निविदा प्रक्रिया आपण तातडीने राबवून जिल्ह्यासाठी आवश्यक असलेला बारदाना उपलब्ध करून घेतला आहे. त्यामुळे आता हमीभाव केंद्रावर खरेदी प्रक्रियेला मोठी गती आली आहे. परिणामी खुल्या बाजारातही सोयाबीनचे दर वाढवण्याची शक्यता आहे. त्यामुळे सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांनी खुल्या बाजारात सोयाबीन विकण्याची घाई न करता नोंदणीसाठी 30 नोव्हेंबरपर्यंत दिलेल्या मुदतवाढीचा उपयोग करून घ्यावा. ज्या शेतकऱ्यांनी फेडरेशनकडे नोंदणी केलेली नाही त्यांनी तातडीने नोंदणी करून सोयाबीन खरेदी केंद्रावरच सोयाबीनची विक्री करावी असं आवाहन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तर पुढे आणखीन आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक व सबस्क्राईब करा. आता Dharashiv जिल्ह्यातील भूम, दस्तारपूर, कंजोटी, ईट, नळदुर्ग, कळंब, वाशी, उमरगा, Dharashiv, सोनेवाडी, चिखली, शिराढोण, टाकळी, बेंबळी, तुळजापूर, कानेगाव, कनगरा, चोराखळी आदी 17 ठिकाणी खरेदी केंद्र सुरू झाले आहेत. आत्तापर्यंत 12,758 क्विंटल सोयाबीनची खरेदी पूर्ण झाली आहे. 6,328 क्विंटल सोयाबीनचे रुपये 3 कोटी 9 पेमेंट शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झालेले आहे. यापूर्वी सोयाबीन हमीभाव खरेदी केंद्रावर नोंदणीसाठी 15 नोव्हेंबर ही मुदत देण्यात आली होती. अनेक शेतकरी नोंदणीपासून वंचित राहिल्यामुळे हमीभाव खरेदी केंद्राच्या प्रक्रियेला मुदतवाढ मिळावी अशी मागणी या ठिकाणी करण्यात आली होती. त्यानंतर त्यात वाढ करून आता 30 नोव्हेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. त्यामुळे जे शेतकरी नोंदणीपासून वंचित राहिले आहेत त्यांनी या मुदतवाढीचा लाभ घ्यावा. जिल्ह्यातील सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांनी खुल्या बाजारात सोयाबीनची विक्री करण्याची घाई न करता लवकरात लवकर नोंदणी करून घ्यावं असं आवाहन या ठिकाणी करण्यात आलं आहे. आता 4 दिवसात सोयाबीनचे सर्व पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा. यापूर्वी सोयाबीन विक्रीचे पैसे मिळावे याकरता चकरा माराव्या लागत होत्या. मात्र आता 4 दिवसाच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यावर सोयाबीनचे पैसे जमा होत आहे. आजवर सोयाबीन विक्री केलेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर रुपये 3 कोटी 9 जमा करण्यात आले आहे. खरेदी केंद्रावर 12% आर्द्रतेचा निकष आहे. वाहतूक खर्चाचे नुकसान टाळण्यासाठी सोयाबीन हमीभाव केंद्रावर सोयाबीन विक्रीसाठी नेण्यापूर्वी आर्द्रतेची तपासणी करून घ्यावं असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे Dharashiv जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक आनंदाची बातमी आहे. सोयाबीनचे सर्व पैसे आता येत्या 4 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या आपापल्या जिल्ह्यातील अपडेट मिळवण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.